हे हे तुम्ही आज माझ्यासोबत आलेला आहात सन मराठीच्या Inspector Manju या सगळ्यांच्या आवडत्या सिरियलच्या सेटवरती. तर आपण सगळ्या कलाकारांशी मस्त गप्पा मारणार, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
भावना समजून घ्या.
बॅकस्टेजच्या मागे बॅकस्टेजच्या मागे भेटा यांना.
मी म्हटलं आता श्रावणीचा नंबर लागतोय बहुतेक बिग बॉस
बिग बॉस मध्ये.
काय चालल्यात चाड्या? टेंग टेडेंग.
असं ते त्यांनाच डोंबर म्हणले मी, ते त्यांचाच उपयोग नाहीये काही.
मुलांना असं काय लागतं आवरायला?
काहीच लागत नाही.
एक पावडर पॉन्ड्सची.
जीन्स टॉप मध्ये एक सुंदर मुलगी.
ओळखलंच नाही मी. बापरे, मम्मी साहेब आज साड
ही बारकी पोरगी कोण घेऊन,
बारकी पोरगी माझी लहान मुलगी.
प्लीज
बारकी मुलगी कोण घेऊन फिरतोयस तू? हा बरोबर.
वैभव चला, म्हणजे काहीतरी मंजूला एक प्लस पॉइंट आहे, ह्यांना गाडी चालवायला लावून ह्यांना दरीत ढकलून द्यायचा.
बहात्तर पार्ट टू काढून परत एकदा
पार्ट टू
गणेश इकडे की हे आमचं टीम.
तिला
डोंबल आमचे नवरे.
सिरियल का का म्हणते का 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 म्हणजे काय, फिट राहायला नको का? हे आहेत प्रोड्युसर सर की जे आज चक्क चक्क अनएक्सपेक्टेडली आपल्याला इथं भेटलेले आहेत, तेजपाल सर सेट वरती डिरेक्टली.
आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला आता व्लॉग शेवटपर्यंत बघा.
चला सगळे झालेलो आहे आपण कॉन्स्टेबल म्हणजे सॉरी Inspector मंजूच्या सिरियलच्या ह्यांच्या सेटवरती.
इथून लव इथनं लवकर निघायचं, नाहीतर तुम्ही एक तास घालवाल.
हो चला की मग चला. पिंक लाईट बाहेर लावले, चक्क चक्क वरचा सीन दिसतोय.
चला चला चल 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 चल.
तुम्ही नाही तुमचं
व्हॅलेंटाईनचा चांगलं वाटतंय
काय करायचं?
अरे असलं कुठे घालून जाते?
का? हो बघ कसला गुंग झाला. अरे हे पण व्हायरल जातं चांगलं सेटवरच.
अरे इथं काय चाललंय?
असं ह्या सिरियलला डिमांड आहे, माहितीये का तुला?
भेटलेलं ये ना कॉन्स्टेबल म्हणजे
त्या उगा सक्षमचं चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं, इथं येऊन झालेलं आहे.
आता बघ की मा- मी एक माणूस ठेवलाय व्हिडिओ काढायला.
<laughs> तू टाकणार आहेस म्हणजे फुटेज.
ए खरंच की हो, this is the owner.
पण तुला सांगू का, आजचं फुटेज आहे ना अर्ध्या तासाच्या वरती गेलं, त्याच्यात ह्याचा पण ब्लॉग होऊ शकतो. ह्यो जिथं जिथं दिसतोय आणि जिथे जिथं मी दिसते तिथं माझा पण होऊ शकतो. कोणतं? ओके, आशिष येतोय ना.
आशिष शेलार.
चला गाईज, कुठे चाललाय तुम्ही? चाललाय कुठे
हो माहिती मला.
गाईज? कुठे चाललाय माहितीये का? कुठल्या कुठं काय झालं?
काय झालं त्या दिवशी त्या दिवशी म्हणला कधी कसला
काय काय ह्यांच्या चाड्या ऐकत काय सांग पटकन सांग.
त्या आमच्या बेस्ट फ्रेंड आणि ह्याच्यात टॉक्स आमचे वेगळे.
बर हम्म
हसकी
ओ my God,
husky
बापरे, प्रोड्युसर सर पण इथे बसलेत आज चक्क चक्क.
काय एवढी बारीक झाली ते
का का म्हणते का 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 म्हणजे काय, फिट राहायला नको का?
राहायला पाहिजे पण.
हे आहेत प्रोड्युसर सर की जे आज चक्क चक्क अनएक्सपेक्टेडली आपल्याला इथं भेटलेले आहेत, तेजपाल सर, सेट वरती डिरेक्टली.
शूट चालू आहे, शूट चालू आहे, शूट चालू
नाही, सेटिंग चालू आहे, तेच बघितलं मी आता.
नाही काय म्हणते ते.
हो, लगेच उद्या का?
बरं मग काय म्हणतो
आतले हे नेलं रमा आणि अ, गणेश.
त्या पृथ्वीवरच्या लोकांनी पैसे द्यायचे असतात सगळ्यांना, म्हणून मी इकडे बसलो.
बे, शांत बस.
ओ my God,
तू कंटिन्यू असतो
का बारीक झालीये म्हणजे काय?
ही ही रमा, रमा लांजेकर.
का बारीक झालीये काय? एकदम फिट राहायला नको का मग? तब्येत माझी एकदम हिट आहे.
अरे रमा लांजेकर बघ.
परत म्हणजे बहात्तर मैलचा पार्ट टू काढला पाहिजे आता परत. बहात्तर मैल पार्ट टू काढून परत एकदा
पार्ट टू.
गणेश इकडे की.
तिला.
हे आमचं डी ओ पी गणेश विसे.
प्रतीक, अरे जरा जास्त चाललंय.
या सेटवर पहिल्यांदा आलो.
आधी पण येऊन गेली.
श्रावणी आली नव्हतं.
काय मी आलेले व्लॉग आहे माझा इथला एक, इथला इत- ते खूपच छान डॉग आहे.
अरे थांबव जरा.
हा बंगलो एक मागून असा दिसतोय बंगला, बघ कसा दिसतोय, एकदम मस्त. तिकडे सगळा व्हॅलेंटाईनचा सेटअप चाललाय.
व्हॅलेंटाईनचं शूट आहे का?
हं. हे बघ इकडून इथून आत असा सत्या आणि मम्मीजींचा बंगला आणि इकडे मागची बाग आणि हे ते शूटिंगचं सगळं.
कसं माहित नाही.
ओळखलं नाही मी जीन्स टॉप मध्ये डिरेक्टली
बघ न भेटताच गायब. एक जीन्स टॉप मध्ये एक सुंदर मुलगी,
ओळखलंच नाही मी. बापरे, मम्मी साहेब आज साड
ही बारकी पोरगी कोण घेऊन
बारकी पोरगी, माझी लहान मुलगी
प्लीज
बारकी मुलगी कोण घेऊन फिरतोयस तू हा बरोबर?
वैभव अग मम्मी साहेब.
विद्या सावळे मॅडम.
हॅलो. अरे
हा वैभव हुद्दार कास्टिंग डिरेक्टर आहे, प्रोडक्शन पुण्यात मूवीज सगळं करतात.
बर बर बर. काय चाललंय तुमचं सध्या?
आम्ही काय आलो होतो एक सॉन्ग शूट करण्यासाठी मंदिरात, त्यावेळी आम्हाला कळलं की
आमचं
झालं.
इथंच शूट चालतं आपलं.
हिला श्रावणीला माहिती
तर तीच बोलली की मला, म्हणलं जाऊया सेटवर, शूटिंग आहे का नाही मला माहित नव्हतं कन्फर्म.
मला माहिती होतं की मीच बोलली म्हणून तर आलोय.
इथं आल्यानंतर म्हणलं या
गाईज, तर मम्मी साहेबचा आता पॅकअप झालेला आहे, कारण त्यांचा व्हॅलेंटाईन मध्ये काहीही व्हॅलेंटाईन मध्ये काहीही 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 नाही, कारण भांडणं लावू शकतात, त्याच्यामुळे
मम्मी साहेब दिसतात का नाही.
हम्म.
यांना घरी पाठवतो.
खरे खरे, मला जरा बाजूला ठेवलंय त्यांनी. असू दे, चालायचं. त्याशिवाय तुमचं मनोरंजन कसं होणार?
बरं कट कर की, कट कर की शाणू.
मला सत्या बघायला कसं मिळणार?
सारखं तुला तर सारखं सगळीकडे गेलं की कट कर की कट कर की, असं काय बोलायचं असतं?
आम्ही बोलायचं का नाही
राहते आता ही बिग
काय व्हॅलेंटाईन.
आता झालंय, <laughs> परत थांबले.
Mode change, mode change.
ते हार्ट दिसलं समोर पण लक्षात नाही आलं.
तुमचं काय महाशिवरात्री महाशिवरात्रीचं प्लॅनिंग काय आता पंधरा तारखेचं?
काय उपवास नेहमीप्रमाणे सगळ्यांचा जसं असतो तसंच महाशिवरात्री माझीही असते, त्याच्यामुळे उपवास, महादेवाची
नेहमीप्रमाणे ना? Yes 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 yes.
आणि मग अशी माझ्याबद्दल काय म्हणून मी कुठे जावा?
आराधना शंकराची. मी म्हटलं आता श्रावणीचा नंबर लागतोय बहुतेक बिग बॉस मध्ये, बिग
Big boss मध्ये.
नको, मला भांडायला नाही आवडत.
बॉस सेवन.
मला एन्जॉय करायची माझी लाईफ.
चला मी येतो, भांडायला नाही आवडत तिला.
नाही, तिथे भांडतात कुठे सगळेजण, एन्जॉय करतात.
भांडणच होतात आणि आ- कोंडून ठेवतात मेन म्हणजे, तेच नाही आवडत मला. हा, कारण मी तर खूप फिरणारी आहे. मी एका ठिकाणी कोंडून नाही राहू शकत बाबा. तुम्ही जावा बिग बॉस मध्ये.
दोघी कुठे आहेत? दोघी दोघी कुठे आहेत?
मम्मी साहेब केले पाहिजेत बिग बॉस मध्ये. गाईज, कमेंट मध्ये सांगा.
त्यांचं नाही शूटिंग नाही.
नाही का?
चला बाय. एक फ्लाइंग किस.
सामान राहिलंय माझं.
सपना आणि मम्मी साहेब दोघी जणी एकत्र निघाल्यात घरी. तर तुम्ही गाडी चालवता की नाही?
मी नाही ग, सपनी चालवते, सपनी.
अच्छा, वाव,
सप सपनीची गाडी आहे, माझी नाही.
मस्त. मी असं तुमच्यासोबत तर अं, मी पण नेलं असतं असंच बरं का.
सपनीची गाडी आहे.
मी गाडी चालवते and I am the good driver.
चांगलंय. वा.
तुम्ही कधीच नाही गाडी चालवत?
नाही.
चला, म्हणजे काहीतरी मंजूला एक प्लस पॉइंट आहे. ह्यांना गाडी चालवायला लावून ह्यांना दरीत ढकलून द्यायचा.
अरे बापरे, डेंजरस प्लॅनिंग सुरू आहे काहीतरी.
कसं वाटलं मग विलनिश डोकं?
चांगलं चांगलं.
मॅडम आता गाडी चालवताना दिसणार आहे तुम्हाला एकदम मस्त पैकी.
असं होऊन मागचा गेर नको पडायला.
चलो बाय.
सपनीची गाडी आहे माझी म्हणली. बाय.
बाय. आणि ऍडव्हान्स मध्ये happy Valentines Day.
Happy Valentine's Day.
तुम्ही तुमच्या नवऱ्यांसोबत खूप मस्त सेलिब्रेट करा.
डोंबल आमचे नवरे.
सिरियल मधले.
ते ते त्यांनाच डोंबल म्हणले मी, ते त्यांचाच उपयोग नाहीये काही.
ठीक आहे, हा चलो bye, Good night.
चलो bye, good night.
चल,
बोललो आतून बघू तर म्हणले राहू दे.
त्यांना आता कंटाळा आलाय सगळ्यांना.
ते आलेलं गेलं असतं का नाही झालं तर मी आता बघ.
अजून पूर्ण कॉस्ट्युम पण घातलं नाही अजून.
काय चाललंय चाड्या?
झाड
मग मग किती
मम्मी
किती दिवस?
दिवसानंतर भेटला तुम्ही?
चार पाच महिने झाले.
महिना झाला, चार पाच महिने झाले.
चार पाच महिने झाले.
काय चेंज वाटतोय दोघांना दोघांच्यात?
काय चेंज? आता मी नॉर्मल भाषेत बोलत होतो, चेंज काय वाटणार? भाषा तुम्हाला इथं ऐकवणार नाही.
फक्त याची बायको कॉन्स्टेबलची इन्स्पेक्टर झाली, हा चेंज आहे.
हा हा तर चेंज आहे, मेजर चेंज.
अच्छा, आणि थुसपुट्यांचं जे काय होतं ते काय म्हणतात, पोलीस स्टेशन, हा ते चेंज झाले आता.
हम्म? ते भुईंज मध्ये
हा.
होय श्रावणी तर तीच विचारते कुठे.
चला काय टेंग टेडेंग असं काय दाखवतं, काय आलंय काय आलंय, काय सरप्राईज, भूत आलंय. गाईस, तर आता मंजूचं चाललंय. आ गाईस, आता मंजूचं चाललेलं आवरायचं. आता आपण तिला क्वेश्चन्स विचारणार आहोत व्हॅलेंटाईन रिलेटेड. सो मंजू तयार होतीये छान छान उत्तर द्यायला सत्याबद्दल. तर बघूया आता आपण.
अरे वा वा वा, हिरोईन एकदम मुली खुश असतात असं काही प्रेमाचं म्हणलं की, हाय ना? गाईस, आता या दोघांनी बघा जायचा आधी पण फोटो घेतलेला आहे एक.
<laughs>
सो हा फोटो व्हॅलेंटाईन स्पेशल सेल्फी असणार आहे आणि खूपच छान दिसतात दोघं जण.
हो.
आता हिरोईनचं आवरून झालेलं आहे आणि आता
हिरो आता आवरायला बसला.
नाही ना, माझं झालेलं ऑलरेडी.
ये
मी आता फक्त
ऐकून कुठे आहे?
मुलांना असं काय लागतं आवरायला?
काहीच लागत नाही,
एक पावडर पॉन्ड्सची.
अजिबात नाही कळेल आता काय लागतं मुलांना आवरायला.
अजिबात नाही, म्हणजे काहीच नाही.
एक टिक्का तरी,
अरे नवीन वाला ठेवलं
ठिकाण तर
हा
सध्या टिक्काच राहिलाय.
सगळं माझं सेकंड राऊंड आहे, म्हणजे हिला एवढा वेळ लागलाय
सेकंड राऊंड आहे त्याच्या मेकअपचा, एक राऊंड झालाय.
वा,
की हिचं पूर्ण
लागतो, जग जाहीर आहे, मुलींना वेळ लागतोच.
येस, खूपच वेळ लागतो.
वर्थीट वर्थीट आहे, पण वेळ लागणं वर्थीट आहे.
आणि व्हॅलेंटाईन सारखा जर दिवस असेल तर ऑब्व्हियसली आपल्या पार्टनरवरती इम्प्रेशन पाडायचं तर किती आवरायला लागतं. जरा सगळ्याच मुली आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा जरा, मग हिचं म्हणणं बरोबर आहे का नाही बघा, ते कळेल. हे बघा,
एक मिनिट जरा बंद करू. हो, माझे तर खूपच
किती तास काम करताय रोज?
तेरा.
तेरा तास.
वाव, हे खूपच हार्ड वर्कर आहेत. हार्ड वर्क असं म्हणून सुद्धा मी मुद्दामून खूपच असं म्हणलेलं आहे स्टार्टिंगला, <laughs> भावना समजून घ्या.
हम्म. बॅकस्टेजच्या मागे, बॅकस्टेजच्या मागे भेटा यांना.
येस, <laughs> मस्त दिसतात. By the Valentine look मस्त झालेला आहे. आणि तब्येत बघा, इतक्या दोन तीन वर्ष झालं सिरियल चालली आहे, मस्तपैकी अजून आहेत अशी मेंटेन आहे. याचीच जरा आत्ता उतरलेली वाटते मला, हा ना
माझी पण उतरले. माझे पहिले एपिसोड बघा आणि आत्ताचे बघा,
अं. <laughs>
किती उतरले माझी तब्येत.
हम्म.
गाईस? तर आता आपण ह्यांना एकदम भारी क्वेश्चन्स विचारणार आहे व्हॅलेंटाईन रिलेटेड. तिथं जिथं त्यांचा सेट लावलेला आहे मेन तिथे, आणि याच्यामध्ये यांची केमिस्ट्री पण तुम्हाला कळेल आणि याच्यामध्ये यांचे आन्सर्स पण कळतील. सो ते आन्सर्स किती इंटरेस्टिंग असणार आहे. सो स्टे ट्यून. बघा फुलांचा मेकअप आणि त्यांचा वेळ लागणार. सो हा सगळा सेटअप आहे व्हॅलेंटाईनचा आणि मी पण रेडी आता. तर आता आपण त्यांना क्वेश्चन विचारायला जाऊयात. हे बघा, हा यांचा व्हॅलेंटाईनचा सेटअप आहे आणि हे बघा इकडे ते काहीतरी जोक्स करतायत डिरेक्टर सरांसोबत. मंजू आणि सत्या हसतायत जोरजोरात. चला आता त्यांचा मास्टर टेक चालू होणार आहे. काय जोक झाला असेल आणि कशावर हसत असतील हे सांगा बरं. व्हॅलेंटाईनचा काहीतरी विषय चालू असणार आहे.
सगळं आउट, सगळं आउट, सगळं चला. अरे समोरच्या सगळं आउट.
प्रॅक्टिस चालू आहे. <laughs> अरे वा वा वा, कसं
सर, इतना वाइट नहीं चाहिए, घर के सामने नहीं है. हाँ.
प्रॅक्टिस चालू आहे आणि प्रॅक्टिसमध्ये बघा दोघांचा सीन त्यांना व्हॅलेंटाईनचा तुम्ही एन्जॉय करताना बघताय.
तर चला गाईज, अशा पद्धतीने तुम्ही पार्ट वन बघितलेला आहे. मी सेटवरती अजून बराच वेळ यांचा क्वेश्चन आन्सरचा राऊंड घेतला, खूप मज्जा आली. यांची उत्तर काय ऐकायची असतील तर ते तुम्ही Shravani Solaskar या माझ्या दुसऱ्या चॅनलवरती जावा आणि तुम्ही तिथे ते व्हिडिओज बघा. आणि याच्यानंतरचा जो सेकंड पार्ट आहे व्लॉगचा, की याच्यानंतर आम्ही काय मज्जा केली, तो सुद्धा तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळेल. सो स्टे ट्यून आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा Shravani Solaskar vlogs आणि तुमची आवडती सिरियल Inspector Manju. तर चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
तोपर्यंत तिच्या डोक्यात नाही की असं काहीतरी व्हॅलेंटाईन डे वगैरे.
<laughs>